काही दिवसांपूर्वी IBN news 7 चॅनलच्या माध्यमातून नाशिक सिडको शुभम पार्क भागातील इमारतीवर असलेल्या टॉवर्स काढण्याबाबत रहिवाशांनी आवाज पुकारला आणि या नागरिकांच्या आवाजाला साथ देत Dr. Nilesh Rane Yuva Pratishthan Nashik मदतीला धावून आले. नाशिक महानगर परिसरामध्ये 800 टॉवर्स आहेत. यापैकी घरपट्टी लागू नसणाऱ्या शाळा, हॉस्पिटल, क्लासेस यांच्या 100 मीटरच्या आतील विविध टॉवर्सबाबत परिसरातील काही नागरिकांनी तक्रार Dr. Nilesh Rane Yuva Pratishthan Nashik यांच्याकडे केली असता आज युवा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी शुभम पार्क परिसरातील 6 नंबर इमारतीवर असलेल्या टॉवरची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांनी या युवा प्रतिष्ठानच्या आरती बोराडे यांच्याशी चर्चा करून अधिक माहिती घेतली आहे.
Dr. Nilesh Rane Yuva Pratishthan यांच्याकडे शुभम पार्क बिल्डिंग नंबर 6 येथील 2 मोबाईल टॉवर संदर्भात आमच्याकडे नागरिकांच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत आणि त्या तक्रारींसंदर्भातच आम्ही आज येथे पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. या पाहणीच्या दरम्यान आम्हाला असं आढळलं आहे की या टॉवरच्या साधारण 50 मीटरच्या परिसरामध्ये समोरच एक शाळा आहे आणि पलीकडे देखील किंडरगार्टन आहे आणि विशेष म्हणजे याच बिल्डिंगमध्ये खाली क्लासेस घेतले जातात लहान मुलांचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही मोबाईल टॉवर्स आहेत त्याच्यामधनं निघणारे जे अति हानिकारक असे EMR आहेत, किरणोत्सार आहेत, या किरणोत्सारमुळे केवळच म्हणजे नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत 2012 साली जे शासनाने नियमावली जाहीर केलेली आहे मोबाईल टॉवर संदर्भात, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ही हानिकारक जी किरणोत्सार आहे या किरणोत्सारामुळे लहान मुले, आजारी, वृद्ध, तसेच महिला, गरोदर महिला यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि दूरगामी असे परिणाम आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ह्या सगळ्यांचा विचार करण्यासाठी लवकरच Dr. Nilesh Rane Yuva Pratishthan यांच्यातर्फे आपण शासनाला निवेदन देत आहोत.
यावेळी युवा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी 6 नंबर इमारतीचे खजिनदार यांच्याशी देखील चर्चा केली आहे. या परिसरामध्ये 100 मीटरच्या आत एक शाळा आणि दुसरी प्ले स्कूल असून ज्या इमारतीवर टॉवर्स आहेत तेथे देखील क्लासेस घेतले जातात. त्यामुळे सदर टॉवरच्या फ्रिक्वेन्सीबाबत तांत्रिक माहिती घेऊन महानगरपालिकेला या संदर्भात निवेदन देण्यात येईल अशी माहिती Dr. Nilesh Rane युवा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.